28 मार्च रोजी मुंबई येथील राष्ट्रवादी भवनात माजी खासदार शरदचंद्र पवार यांच्या अध्यक्षतेखाली पॅन्थर रिपब्लिकन पार्टीची महत्त्वाची बैठक पार पडली आणि त्यानंतर राष्ट्रवादी भवन या पक्ष कार्यालयात जाहीर कार्यक्रमामध्ये पॅन्थर रिपब्लिकन पार्टीच्या नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. माजी मंत्री गंगाधर गाडे यांचे शरदचंद्र पवार यांच्याशी अत्यंत जिव्हाळ्याचे आणि राजकीय संबंध होते आणि भविष्यकाळात कायमस्वरूपी आमचा पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्यासोबत राहील आणि कायमस्वरूपी आम्ही आमच्या पक्षाचा पाठिंबा देण्याचे त्यांनी जाहीर केले. राज्यात आम्ही महाविकास आघाडीसोबत चांगल्या प्रकारे काम करू असे देखील त्यांनी यावेळी सांगितले. रिपब्लिकन पॅन्थर पक्षाचा जाहीर पाठिंबा मिळवण्यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग तांगडे पाटील यांनी विशेष प्रयत्न केले आणि हा समन्वय घडवून आणला. यावेळी जयंत पाटील, जिल्हाध्यक्ष पांडुरंग तांगडे पाटील तसेच पॅन्थर रिपब्लिकन पार्टीच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा सूर्यकांता गाडे, प्रदेश अध्यक्ष सिद्धांत गाडे, प्रदेश उपाध्यक्ष सर्जेराव गाडे, सरचिटणीस आनंद गायकवाड, marathwada संघटक साहेबराव नवतुरे, कोर कमिटीचे योगेश गरबडे यांच्यासह मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्ते उपस्थित होते. त्याचबरोबर या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर ज्ञानेश्वर नीळ, प्राध्यापक सुनील वाकेकर, मोतीलाल जगताप, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख विलास मगरे, अशोक बनकर, गौरव हौसारे यांच्यासह रिपब्लिकन पार्टीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आदरणीय पवार साहेब, आदरणीय जयंतराव पाटील साहेब, आदरणीय देशमुख साहेब, सर्वांना आणि तुम्हा सर्वांना जय भीम आणि नमस्कार. आज लोकसभेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत आणि यासाठी आम्ही केवळ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पाठिंबा देण्यासाठी इथं आलेली आहे. माझा मुलगाही सोबत आहे. गाडे साहेब जेव्हा राष्ट्रवादीसोबत पवार साहेबांसोबत होते, त्यांचं काम पवार साहेबांना आणि त्यांच्या मंत्रिमंडळातील आज इथे देशमुख साहेबही आहेत आणि पाटील साहेबही आहेत, त्यांना माहिती आहे. म्हणून आम्ही त्यांच्यासाठी आणि त्यांचे हात महाआघाडीचे हात बळकट करण्यासाठी इथे आलेलो आहे. आज संविधान विरोधी हे बीजेपी सरकार असल्यामुळे बाबासाहेबांनी अथक प्रयत्नाने हे संविधान लिहिलेलं आहे आणि ते अबाधित राहावं, लोकशाहीचे नुकसान होऊ नये यासाठी आम्ही महाविकास आघाडीचे हात बळकट करायसाठी लोकसभेसाठी जिथे जिथे त्यांचे कॅन्डिडेट असतील तिथे आम्ही त्यांचा प्रचार करू आणि बहुसंख्य मतांनी त्यांना निवडून देऊ. आज सरकार फार विरोधात आहे, देशात खूप महागाई वाढलेली आहे, शिक्षणाचा बोजवारा झालेला आहे, गरीब लोक शिक्षण घेऊ शकत नाही, शाळा बंद झालेल्या आहेत. अशा वेळेस आम्ही महाआघाडी सरकारला पाठिंबा देत आहोत आणि त्यांचे हात बळकट करायसाठी आम्ही आमच्या प्राणाची बाजी लावू आणि त्यांना निवडून आणू एवढीच अपेक्षा करते. थांबते. जय भीम, जय भारत.